शेवडी या गावामध्ये शेतकऱ्याची असलेली व्यथा आणि असलेला वन्य प्राण्याचा त्रास, अगदी जेवाय बसता येईना आणि संध्याकाळी डुकरायच्या भेवामुळं झोपी जाता येईना. तसे हे पानशेवडीचे शेतकरी आणि या पानशेवडीच्या शिवारामध्ये डोंगर माथ्याची जमीन आहे, खूप त्रास आहे ते स्वतःहून सांगते.
डुकराचा त्रास आहे, वानेराचा त्रास आहे, हां तुमच्या सारसूचा त्रास आहे, हरणाचा त्रास आहे, या प्राण्याचा भलता त्रास आहे आम्हाला.
चिचोली हे गाव पुनर्रोशन झालेलं आहे आणि आज चिचोली येथे मुकदम चौकात मुलाखत देत असताना आणि मुलाखत घेणारे आमचे संभाजी कौंसले शेतकरी, कारण या चिंचोली गावामध्ये बाजूला बारू धरण आहे, उपजीविका असलेली जमीन ही सगळी धरणामध्ये गेली आणि टाकाऊ जमीन ही शिल्लक राहिली. त्यानं झटू झटू त्यांच्या वडिलांनी त्यांनी खूप मेहनत करून ती दुरुस्त केली. एवढं मोठं पाणी हे सगळं असून हल्ली काळामध्ये जेव्हा दोन हजार नऊच्या वेळेस दुष्काळ होता तर अख्ख्या महाराष्ट्राला ऊस पुरेल असं पाच सहा महिने कारखाने याच गावाच्या एरियातून चालले, तरी आज त्याच शेतकऱ्यावर थेट उपासमारीची वेळ आलेली आहे. म्हणजे त्याला कारण सन एकोणीसशे बहात्तरचा वन्य प्राणी जीव संरक्षण कायदा, त्या कायद्याच्या अंतर्गत ह्याच्यामुळं इथल्या वन्य प्राण्यानं अतिशय धुमाकूळ घातलेला आहे. उसाला डुकरं, सारसूळ, कापसाला वानेरं, पाच दहा वर्षापूर्वी तेल सुद्धा घरच्या तिळाचं, कारळाचं, आंबाडीचं मिळत होतं, तरी आत्ता बाजारात गेल्याशिवाय तेल सुद्धा नाही, जनावराला वैरण नाही आणि ऊसाचं तर कदरून गेले. ऊस लावण्यासाठी इथले शेतकरी तयार सुद्धा नाहीत. असं पानशेवडीच्या शिवारामध्ये असताना पानशेवडीच्या शेतकऱ्याला अगदी वन्य प्राण्याचा त्रास आहे. या कपाशीसाठी आजूबाजूला लावलेल्या साड्या हे ते आत्ता जे बी काही त्रास असेल वन्य प्राण्याचा ते पानशेवडीचे शेतकरी गंगाधरजीराव पाटील मोरे ते स्वतःहून ते बोलतील. बोला.
माझे नाव गंगाधर माधवराव मोरे, राहणार पानशिवडी. मी एक शेतकरी आहे. माझ्या शेतीला डुकराचा, वानेराचा, सारसुळाचा, मरणाग्याचा एवढा त्रास आहे की दहा हजार रुपयाच्या आम्ही साड्या लावल्यात, जाळ्या बांधल्यात आणि त्याच्यामध्ये मजुरी ते करूनसुद्धा वानेरा रात दिवस त्रास देत आहेत, रात्रीच्या डुकरं त्रास देत आहेत. हे आम्हाला काही वळणं शक्य नाही. त्यामुळं शासनानं पीक संरक्षण कायदा लागू करावा आणि या जनावराला नेऊन सरकारी जमिनीमध्ये कुठंतर पोसावं आणि त्याला चांगल्या प्रकारचं पोसून ह्याला जमा करून घेऊन जावं, असं आमची विनंती आहे शासनाला. महाराष्ट्र शासनाला विनंती अशी आहे की हे पूर्ण प्राणी जमा करावं, जमा करून यांचे संरक्षण पूर्णपणे कोणीतरी मोठ्या जंगलामध्ये नेऊन त्याचे पालन पोषण करावं, हे आमची विनंती आहे साहेब.
एकच मशीन,
पीक संरक्षण, पीक संरक्षण, पीक संरक्षण.
एकच मशीन, एकच मशीन. महाराष्ट्र राज्याचे असलेले वनमंत्री साहेबाला विनंती आहे की आपण लवकरात लवकर एक पीक संरक्षण, सगळे मीटिंग बसून पीक संरक्षण कायदा करावा आणि सर्व महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला दिलासा द्या. मागावं बुवा शासनानं आम्हाला भरपाई द्यावी किंवा तार कुंपण द्यावं, असं काही करावं, असं काय काय करावं सरकारनं?
हां हां भरपाई द्यावी असं. हो, सरकारनं आता भरपाई काही हे करतात, पण कुंपणाची जर व्यवस्था केली तर आम्हाला बरं होईल.
बरं, पानशेवडीच्या शेतकऱ्याचं म्हणणं असं आहे, वन विभागाच्या जमिनीला कुंपण लावून हे सगळे वन्य प्राणी अगदी त्या जंगलामध्ये ठेवावे आणि मानवी दर्जाचं पोसावं, असं म्हणे विठ्ठलदास शेतकरी खास.
हां.